रामराम शेतकरी मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव मागणी व पुरवठ्यावर अवलंबून असतात. तर मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये कांद्याची आवक ही कमी होत आहे आणि प्रत्येक बाजार समितीमध्ये जर पाहिलं तर कांद्याची आवक सध्या महाराष्ट्रामध्ये कमीच आहे. मित्रांनो, सोलापूरचंच जर पाहिलं तर या दिवसामध्ये सोलापूर येथे कांद्याची आवक ही मोठी असायची, परंतु यावर्षी आवक अगदी सोलापूर येथेही कमी आहे. बेंगलोर येथेही कांद्याची आवक कमी येत आहे. मित्रांनो, दिल्ली आझादपूर मंडी येथे काल आपण पाहिलं फक्त अडुसष्ट गाड्यांची आवक ही होती आणि यामध्ये गुजरातचा कांदा हा जास्त होता, महाराष्ट्रातील कांदा कमी होता, मध्य प्रदेश येथील कांदा कमी होता आणि राजस्थान येथील कांदा दिल्ली आझादपूर मंडी येथे काल विक्रीसाठी अगदी कमी होता. म्हणजेच सध्या नवीन कांद्याची आवक जर पाहिली तर गुजरात येथेच जास्त दिसून येत आहे, महाराष्ट्रात ही आवक कमी आहे. आणि मित्रांनो, याचमुळे कांद्याचे बाजारभाव हे आपल्याला गेल्या एक दोन तीन दिवसामध्ये पुन्हा एकदा सुधारलेले दिसून आलेले आहेत. मित्रांनो, मध्य प्रदेश, राजस्थान या राज्यामध्ये यंदा कांद्याचे उत्पादन कमी झाल्याने नाशिकच्या कांद्याला सध्या मागणी वाढलेली आहे. आवक कमी आणि मागणी जास्त असा काहीसा प्रकार सध्या मार्केटमध्ये पाहावयास मिळत आहे. आणि त्यातच तीन महिन्यापूर्वी झालेल्या अवकाळी पावसाने बसलेला फटका याचा परिणाम म्हणून लाल कांदा काहीसा कमी प्रमाणात येत आहे. तरी जिल्ह्यातील सर्वच बाजार समितीमध्ये कांद्याचे दर जर आपण काल पाहिले नाशिक जिल्ह्यातील तर सरासरी दर हे कालच सुधारलेले होते. एकूणच मित्रांनो, यंदा लाल कांदा हा कमी सध्या मार्केटमध्ये येत आहे आणि मागणी जास्त आहे, त्यामुळे लाल कांद्याचे बाजारभाव हे पुन्हा एकदा सुधारलेले दिसून येत आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.